चंद्रपूर जिल्ह्यातील झाडे, झाडे कापू, झाडे कुणबी, झाड्या, झाडे कापू व इतर सत्सम जमातीच्या गेल्या एक महिन्यापासून 20 ते 25 गावातील संपूर्ण शाळा बंद आहेत.
तालिका कोण?
चंद्रपूर जिल्ह्याचे सुद्धा 15-20 शाळा संपूर्ण बंद आहेत.
त्यांना बोलवा तालिका.
माझी विनंती आहे, त्या लोकांची अशी समज आहे की या झाडे कापू NTC समाविष्ट करण्यासाठी मागासवर्गीय आयोगामधून त्याची तपासणी केली पाहिजे आणि ते त्या लोकांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये पोलीस आणि चंद्रपूर विभागात 10 ते 12 लोकांचे सिलेक्शन झालेले आहे, त्या लोकांना अजूनही अपॉइंटमेंट दिले नाही.
उपाध्यक्ष कुठे आहेत?
म्हणून या चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याचे झाडे समाजाचे जेवढे काही गावं आहेत, 25 ते 30 गावं शाळा बंदी केलेली आहेत आणि पूर्ण आपल्या आमदार खासदारांची गावबंदी सुद्धा करणार आहेत आणि इलेक्शन सुद्धा निवडणुकीमध्ये बहिष्कार करणार आहेत. माझी सरकारला विनंती आहे की आपल्या मार्फत त्या लोकांना मागासवर्गीय आयोगामार्फत त्यांना तपासणी केलं पाहिजे आणि त्या लोकांना NTC चे प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे आणि गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षकांना त्या सिलेक्शन झालेल्या पोरांना तात्काळ नोकरीमध्ये घेण्यात यावे, एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
पासिंग कुठचं आहे?